नमस्कार. दिवाळीची चाहूल लागताच लगबग सुरू होते ते दिवाळीचं फराळ बनवण्याची. त्यातीलच सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे अनारसे. हे अनारसे बनवण्यासाठी कमीत कमी दहा ते बारा दिवस आधी पूर्वतयारी करायला सुरुवात करावी लागते. अनारसेचं पीठ हे परफेक्ट बनवण्यासाठी दहा ते बारा दिवस पूर्ण द्यावे लागतात, तेव्हा अनारशाचं परफेक्ट असं पीठ तयार होतं. आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला अनारशाचं परफेक्ट पीठ कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी यात सांगितले आहे, त्या फॉलो करा, तुमचं देखील पीठ अगदी परफेक्ट तयार होईल. इथे आपण अनारसे बनवण्यासाठी दोन पेले म्हणजेच वजनी म्हणाल तर इथे मी पाव किलो तांदूळ घेतले आहे. आता तांदूळ हे घेताना आपल्याला जुना निवडायचा आहे व थोडासा तांदूळ हा जाड असावा, म्हणजे अनारसे हे छान असे जाळीदार व खुसखुशीत तयार होतात. त्यानंतर तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ हे धुतल्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. इथे मी एक स्टीलचा डब्बा घेतला आहे व जेवढे खाली तांदूळ आहे तेवढंच पाणी वरती आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळ हे छान भिजतात. आता हा डब्बा आपल्याला असाच चार दिवस तांदूळ भिजत घालून ठेवायचा आहे. आता प्रत्येक दिवशी संध्याकाळी मी या डब्यातील पाणी बदललं आहे. अशा पद्धतीने आता या ठिकाणी चार दिवस झाले आहे, आपण पाणी काढून घेतलं आहे व स्वच्छ पुन्हा एकदा पाणी घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण तांदूळ हे हलक्या हाताने धुवून घेणार आहोत व पाणी हे निथळून घेणार आहोत. आता ही प्रोसेस करताना आपण पाचव्या दिवशी करत आहोत, म्हणजे पूर्ण चार दिवस आपले हे तांदूळ छान असे भिजले आहे व पाचव्या दिवशी आपण तांदूळ हे एका चाळणीत छान असे निथळत ठेवले आहेत. आता तांदूळ निथळले की आपल्याला एका सुती कपड्यावर पंख्याखालीच हे तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. साधारण अर्धा ते पाऊण तासच आपल्याला हे तांदूळ हलकेसे कोरडे करायचे आहे, खूप कडकडीत सुकवायचे नाही. तांदूळ हे थोडे ओलसर राहायला हवेत. आता इथे पाऊण तास झाला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता तांदूळ हे हलकेसे ओलेच दिसत आहेत. इथे मी तुम्हाला हाताने चुरून दाखवते. अगदी सहज तांदूळ हा चुरला जातो, म्हणजे तांदूळ हा ओलसर आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा की तांदूळ खूप कोरडा करायचा नाही. अशा पद्धतीने ओला असतानाच मिक्सरच्या भांड्यात छान असा बारीक दळून घ्यायचा आहे. सर्व तांदूळ इथे दळून घेतले आहे. आता तांदूळ दळून झाले की मैद्याच्या चाळणीने आपल्याला पीठ हे चाळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने अगदी बारीक पिठी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ओलसर तांदूळ दळला की तो छान असा बारीक देखील होतो व परफेक्ट असं अनारशाचं पीठ हे छान फर्मंट होतं. आता इथे मी साधारण वाटीभर पीठ हे बाजूला काढून ठेवलं आहे. म्हणजे अनारसे करतेवेळी जर आपलं पीठ हे थोडंसं पातळ झालं की ही पिठी मिक्स करून परफेक्ट असं अनारशाचं पीठ तयार होतं. आता या ठिकाणी पाव किलो गूळ हा मी छान असा विळीने बारीक चिरून घेतला आहे.
गूळ हा आपल्याला विळीच्या साहाय्याने चिरून घ्यायचा आहे किंवा बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात गुळाच्या गिठळ्या राहणार नाहीत. या ठिकाणी आपण पाव किलो तांदळासाठी पाव किलो गूळ घेतला आहे व गूळ घेताना हा नॉर्मलच गूळ घ्यायचा आहे, चिक्कीचा गूळ वापरू नका. आता या ठिकाणी पाव किलो तांदळासाठी पाव किलो हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामुळे बरोबरीत गूळ वापरल्यामुळे अनारशाला जाळीही छान पडते व अगदी खुसखुशीत अनारसे आपले तयार होतात. आता तुम्ही व्हिडिओत बघू शकता, दोन्ही हाताच्या मदतीने आपण छान असा गूळ पिठीत मिक्स करून घेत आहोत. अशा पद्धतीने हाताचा जोर लावत लावत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट असं हे पीठ आपल्या गुळात मिक्स होतं. आता तयार पिठाचे आपल्याला सारखे मी इथे चार भाग करून घेत आहे. तुम्ही आहे तसा देखील गोळा ठेवू शकतात. इथे मी सारखे चार भाग केले आहे, म्हणजे पीठ हे लवकर फर्मंट होतं. इथे तुम्ही बघू शकतात की पाव किलो गूळ व पाव किलो तांदळात परफेक्ट असं हे पीठ बाइंड झालं आहे व गोळे छान तयार झाले आहे. आता या डब्याचं झाकण बंद करून आपल्याला डब्बा हा चार ते पाच दिवस असाच ठेवून द्यायचा आहे व पाचव्या दिवशी आपण हा डब्बा उघडून पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ हे छान असं आपलं भिजलं गेलं आहे, मुरलं आहे, गोळे हे असे पसरट झाले आहेत. अशा पद्धतीने आपण अनारशाचं हे पीठ परफेक्ट असं तयार करून घेतलं आहे. आता तयार झालेलं हे पीठ तुम्ही फ्रीजला साधारण दोन ते तीन महिने चांगल्या प्रकारे स्टोअर करून ठेवू शकतात व वाटेल तेव्हा अनारसे तळून खाऊ शकतात. आता तयार झालेल्या पिठापासून अनारसे कसे करायचे हे आपण पुढील व्हिडिओत पाहणारच आहोत. त्याआधी तुम्ही देखील हे पीठ नक्की ट्राय करून बघा व रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच नवनवीन व पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.